राम्या माझ्या संघ आहे. प्रत्येकाचा मुर्दा पाडणार गावात. ही सुरपा कोणाला म्हणजे कोणाला जिवंत सोडणार नाही. हा सुरपाचा सबूत आहे मोकाडा.
तिघांना यासाठीच बाहेर आणले मी. लवकरात लवकर गाव संपवा.
मला पहिल्यांदा पाटलाला संपवायचं आहे. गावकरी कुठलाच गावकरी सोडणार नाही सुरपा.
आयु डॉक्टर बोला बोला सुरपाई म्हणजे गावाचं वाटोळ ह्यानेच केलं होय. आयु
मला लवकरात लवकर गाव खाली पाहिजे अक्क. माझी चैटुकवाडी मला माघारी पाहिजे लवकर.
मोकाडा तुझी चेटूकवाडी ही सुरपा शकुंतला आजी रामब्या दिल्याशिवाय राहणार नाही. सुरपाने ही सबूत दिलाय, आता सोबत सुरपा पुरी करणार. फक्त ह्या गावाला समशान होताना ही सुरपा ही सुरपाच पाहणार, तुम्ही पण पाहणार. मोकाडा
लवकरात लवकर गाव खाली पाहिजे मला.
सुरपा आता निघाली आहे. शकुंतला आजी पुढे गेली आहे.
आयु डॉक्टरांनी बघितलं आता मला.
त्यांना पाठव गाव गाव खाली करा. आता तू बी जा, जा उडव गावाला, उडव.
आता काही खरं नाही माझं गाड्या. आता पळावं लागेल मला जंगलात, गाव सोडावं लागेल आता.
तूच होता ना कोंड्या, आता तुझी वेळ आली कोंड्या, आता तू गेला. कोंड्या कोंड्या.
अयो अहो, कोणी नाव काढलं माझं? अयो अयो अहो, काय झालं मी काय झालं मला?
मंदार बाहेर जाऊ आपण.
डॉक्टर साहेब, तुम्ही क्लिनिकमध्ये राहत नाही, एवढा वेळ तुम्ही जाता कुठे?
हा बोल. काम असतंय मला, रानात जावं लागतंय.
मोकाडा
हो का ना?
मोकाडा मोकाडा नाही, माकडा माकडा म्हणायचं होतं. माकडा
कुणाला? मला?
माकडच तू, तुलाच म्हणते त्यो.
आ, मी इमानदार आहे, मी माकड कुठे?
नाही नाही म्हणजे तुला ऐकू आलं ते चुकीचं ऐकू आलं रे. मी काय म्हणलं माकडा हाय ना डॉक्टर.
बरोबर आहे.
आहे तुम्ही.
बोल काय म्हणतोय?
गावात जरा थोडस मला धान्याला पैसे पाहिजे होते. आई म्हणले पैसे आण, डॉक्टरांकडून घेतले. आता ते शेतीत कामं केलते ना मागच्या वेळेस.
हा
हा तो म्हणला पगार देतो, पण ह्यो पगार काय द्यायना, ह्यो पण घरात नसतो, कुठेतरी फिरत असतो बोंबलत.
मी म्हणलं डॉक्टर साहेब कशी आहे क्लिनिकमध्ये.
क्लिनिक माझा पगार तेवढा करून टाका.
थोड्या वेळात देतो तुला पगार, थोड्या वेळात पैसे देतो. हा थोड्या वेळात देतो,
आणि ते तेवढं पाटलाला पण सांगा की राव जमिनीचं काय झालं तेवढं करून टाका.
सांगतो सांगतो. हो
बर जातो.
हा जा. काय बोल आता.
तुम्ही म्हणता क्लिनिकमध्ये नाही राहत तुम्ही, जाता कुठे म्हणलो?
अरे बाबा मला लय काम असतात, तुला माहित नाही, तू अजून एवढाच आहे माझ्यासमोर.
मग जाता कुठे नेमकं?
रानात जावं लागते मला.
एकटा?
मग
अगोदर मी येत होतो, आता एकटा जाता तुम्ही?
मग रानात लय महत्वाचं काम असते माझं बाबा, तुला नाही माहिती.
असं काय असतं महत्वाचं?
पाणी येऊन द्यावं लागतं तिथं.
पाणी देतोय.
मग मोटर बिटर चालू करावं लागते.
मग मला पण घेऊन जाय- जायचं.
तुला घेऊन गेलतो, तू सगळं माझी मोटर जाळली नाही का, तेव्हा पण तुला न्यायचं बंद केलं मी आता.
मग? अहो मी कुठे झाली तुमची मोटर?
बाबा काय सांगू तुला, आता मोटर जाळली माझी.
होय भावड्या, कुठे गेला परत्या?
हा मसनात गेला परत्या.
अरे नीट सांग की कुठे गेला, कुठे गेला परत्या?
काय सांगू नीट? मसनात. अरे तो म्हणतोय माझ्यावर फिरणार नाही, मला बी गरज नाही.
का का पण काय झालं?
विचारायचं कारण ठेवलं नाही मी. मी काय विचारू?
अरे तुमची दोस्ती होती की.
दोस्ती गेली तिकडे बोस्तीमध्ये. तुला माहिती का, लागलो मी आबा काय हॉटेलमध्ये कामाला.
काय? होय.
अरे भजन वडा असला खायचो ना मी लपून लपून. आबा का म्हणायचं आलो ना बाहेर, आवडे आलो घरनं. हा या म्हणायचं.
का आम्हाला आम्हाला बी काढून दे.
चार भजी प्लेट काढून ठेवायचा, तीन गायब करायचो मी तीन जागेवर.
मी येऊ का मग खायला?
कशाला? त्यांनी मला काढलं खाण्यावरनच.
अयो,
हो जागेवर गायब केलं मग मी भजी. अहो वड होय वड, एका घासा एक वडा काय करतो मी, एका घासा एक वडा वडा
असला खात होता तू?
किती पगार होता?
किती?
पाच रुपये. भांडी घासला म्हणायचं आणि कुठं हॉटेल दो म्हणायचं, घरी न्यायचं मला तरी.
मग चांगलं होतं की मग.
मसाज कर मला म्हणायचं रात्री माझा मसाज कर.
कशाच्या?
शरीराचा मसाज हे असं नाही लागला का?
अयो,
तितक्या तितक्या आत नको जाऊ. मी काय असलंच नाही होता बा.
आता तुला म्हणतोय मग.
मला म्हणता मसाज कर, ही चोळ ती चोळ. ए म्हणलं चोळतो हात पाय
काय काय चोर? हा मग चोळायचं की.
चोळलं की का मग का मग त्याच्या भावना वाढायला लागल्या, मी काम सोडून दिलं.
हा.
हा मग अरे ती ती जाऊ दे की.
काय? हा.
अरे काय थंडी लय वाढली वाटते का.
मग काय?
दोतामध्ये मी हवा आलेली गार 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 गार.
मग आता कुठे जाणार?
चालू आहे हाकायला मस्त की आबा कशा राहणार.
नाव सांगू का?
काय
चालला हाकाला
कोण सांगतो?
आबा हाकाला.
अख्खं गाव त्या रानामध्ये हाकते आणि माझं काय सांगतो तू?
आता तू आता माझ्यासमोर चाललाय मग.
मग का तू देव लावून गेला वय? अरे तोंडा हाकेल मी.
इमानदार आहे,
चल जा तिकडे घरी, जा घरी तू. हागायचं का माझ्या संग?
इमानदार आहे मी.
हा, जा तिकडे चल. हे म्हणा मग हागायचं नाही मंदारला का का हागत नाही मंदार? ह्याच्या हात हात हाता हागलो मी ह्याचे. चालू आहे हागायला मी. चला. अरे ग साजने साजने आले लचकत नार मुरडत नार हिरडत हिरव्या राणी. कुठं आगाव जाऊन कुठं हागावं कुठं हागावं कुठं एखादा पोटा पाडावं म्हणलं. कसलं ते घाणवास आय कोण हागलं वाटतंय बाबा, अख्खं गावचं जळतं वाटतंय. कुठलं वाटत ते काय पडलंय काय ते पिऊन पडलं का माझ्या सांगून सांगून. अरे कोण? आयो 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 बापरे.
मोकाडा, तू सांगितल्याप्रमाणे
हा माहिती आहे मला, माहिती आहे मला तू त्या एक जणांचा बळी घेतलाय रानात.
बळी घेणं गरजेचं होतं मोकाडा.
गरजेचं होतं बरोबर आहे, पण तिथं नव्हतं घ्यायला पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी घ्यायचा होता. आपलं कामच आहे बळी घ्यायचं. गाव आपल्याला संपवायचं आहे लवकरच.
मोकाडा, या सुरपाचा शब्द आहे, मी गाव सगळं संपवणार. सुरपाने तो मुर्दा पाडला, कालच पाडला.
कुणी बघितलं असं तिथंच तर
कोण बघणार या सुरपाला?
बघितलं असं तर काय झालं असतं आपलं.
हो, कोणी बघितलं असतं तर हे सुरपाचं भेंग फिटलं फुट फुटलं असतं.
आणि आपल्याला आजची आज ते अख्ख्या गावकरी संपवावं लागले असते.
हो मोकाडा, आता शकुंतला येणार आहे, माझी आजी येणार आहे.
आली आली शकुंतला आली, आणलंय तिला मी.
ती पण ती पण काही दिवसानंतर माणसं मारतील.
आता तिला बी गावात सोडलंय मी. कुणाच्या एका जणाच्या अंगात प्रवेश केलाय गावात शकुंतलाली
शकुंतलाने प्रवेश केला, माझ्या आजीने प्रवेश केलाय.
केला.
शकुंतला आजी, आता तुझी खरी गरज आहे. शकुंतला आजी, आपण हे पूर्ण गाव, मोकाडा हे पूर्ण गाव पूर्ण गाव शमशान करून टाकू.
शकुंतला आता गावातच आहे.
कोणाच्या कोणाच्या अंगात आहे
कळल लवकरच कळल तुला, कळल.
शकुंतला?
अरे काय झालं काय झालं? बस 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 इथंच बस बाबा.
अरे कुठं? आयो आयो.
काय झालं?
त्या आपा काकाच्या रानामध्ये एक माणूस असा मरून पडलाय. मुताय गेलो तुम्ही तिकडं रानामध्ये. अयो कोणतं मरून पडलंय परत.
अरे तुला भास झाला असेल, असं कोण मरून पडतंय का?
बाद झाला असेल रे बावड्या, बावड्या तुला बाद झाला असेल.
अरे भास, अरे भास नाही, मला घाण वासालता, मी असं जाऊन गेलतो मुतायला.
अरे का
अरे काहीतरी कुत्र वित्र मेला असेल ते काय असं.
म्हणलंय अरे कुत्र नाही, धोतर घातलेलं मूत्र आपलं मुताय गेलं माणूस मरून पडला तिकडं.
अरे नाही काहीतरी तुला बाद झाला असेल, तसं कसं लाका तू
नीट आठव, नीट नीट आठव, भास झाला असं तुला.
अरे मी टाकली नाही आज.
तू पी तू मला माहिती आहे, अख्ख्या गावाला माहिती.
तुला झाली जास्त
अरे आज नाही पेलू तिथं माहिती का असा माणूस मरून पडलाय.
घेतली आणि आज बी.
नाही घेतली.
तू तरी म्हणलंच की परत्या म्हणलेला तो प्यायला गेलाय दुकानावर.
संपला विषय. होतं मरून पडलंय. अरे परत्या गेला मसनात नाही.
हा, तू आला पिऊन परत इकडे पिऊन आला असं म्हणतोय, इकडे मरून पडलं आणि तिकडे मरून.
हा तिथे का तुला चालायचं बांध राही नाही बघितलं ना, मी धरला मग
अरे
कुत्र वित्र मर
तो पडला असता, वाचला असता ना इथं.
अरे पण तिथं मरून पडला माणूस बघितलं, तुम्हाला काय झालं? खोटं माझं करताय
आता ख-
अरे तुला भात झाला असेल, माणूस नाही मरून पडणार, कुत्र बित्र असेल एखादं.
तुम्ही.
हा कुत्र कुत्र बरोबर आहे, डॉक्टर म्हणतात ते बरोबर आहे.
अहो तिकडं माणूस मरून पडलाय, तिकडं माणूस.
म- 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 नाही काहीतरी बोलतोय डॉक्टर काय.
माणूस नसणार बाबा, माणूस
अरे डोळे का ह्या पाला डोळे आहेत का माझे? मी बघितले नीट
अरे तुझे डोळे तपास. हा
डोळे
तू दवाखान्यात ये माझ्या, तू डोळे आपण चेक करू परत एकदा.
डोळे तपास नाही. मी या गावात लंपास होणार आहे बाबा. मी बी कधी मरून पडलो तर मोत्या ते गेलो मरून. मी आगा गेलतो, मला पाठ नाही गावलं. म्हणलं घुसू असं आणा तरी मातीन घे चोळून. तर इथं लाका बेकार झालं सीन इथं सगळं बेकार झालं.
हा मग तू रानात काय गेलता होय तिथं?
वाटलेस तर बघायचा रोज हाकतो मी. गर्व आहे मला ह्या गोष्टीचा.
ब- ब- बघा बघायला जायच.
अरे मला गर्व आहे. अरे पण ती हाक नेऊ नका तुम्ही, ध्यान देऊ. माणूस बरोबर पडला तिकडे बघून चला तुम्ही, बघायचं
अरे तुला बाबा भात झाला असेल, पण
अरे पण तुला तिथला का रान सापडला का?
हा बघायचं बघायचं बघ.
भात झाला असेल तुला.
हा चला की मग, चला
ब चल
बर चल
बघायला
चल चल चल.
चल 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 चल
चला.
आप आबाच्या देवा माझ्या खांद्यावर घेतो का?
बोला मग, बोला मला खांदा घेतो का
अरे ही काय म्हशीच्या रेड्यासारखं वजन आहे तुझं.
तुम्हाला?
दाखव
इथं मरून पडले की रे देवा.
काय पिऊन आला असेल सकाळ सकाळी, दाखव कुठे.
काय म्हणताय?
तू सा प्या- प्यानारा काय गडी आम्हाला काय माहित नाही वय.
अरे
गडी असो ना गडी असो, इथं माणूस मरून पडला इथं.
अरे तू मगाशी हागायला गेलता ना इथं?
बर दाखव.
हो का पडलं का नाही मरून?
अरे खरंच की
कसला वास तिथे.
खरंच खरंच
आता काय करताय?
काय काय
Call him to police.
हा
इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल, इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल.
पोलीस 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 इन्व्हेस्टिगेशन करावं लागल. हा करावं लागल.
मग करा की.
ती डॉक्टर साहेब बघतील की, डॉक्टर साहेब बघावं काय झालंय ती क- काय.
बघतो मी, माझी बॅग घेऊन येतो थोड्या वेळात, करतो इन्व्हेस्टिगेशन.
हा
मी जाऊ का घरी?
क- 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 जा जा जा, जा जा.
जा जा,
परत मला पोलीस विचारल किसको देखा है, कोण देखा है, कोण था, आपल्याला माहित नाही त्यातलं काय ती.
बर बर जा तू.
अरे तू लका त्या
तू चालता मगाशी एकटा.
अरे मी हागून गेली, हागाय बी नाही आला, हागलो पण नाही आला का मी? काय चुकी माझ्या हागायची? आपली हागायला यायची.
अरे चुकीच्या रानात आल्यावर काय आबांना काय उगा- आबा निबार काठीने मारते.
अरे ते मार खाऊ घेऊ, पण हे कसलं मरून पडले, कोणी मारले ना का? असं पडलं असं.
बर ती बघू आपण. जा निघा निघा जा
आम्ही जाऊ,
हा हा
निघा.
इमानदारला बी घेऊन जाऊ, ह्या दारला बी घेऊन जाऊ का पहिलवानला?
हा जा निघा. सगळे चला
चला मस्त.
चला सगळे.
अहो करा किती इन्व्हेस्टिगेशन इन्व्हेस्टिगेशन करा की आम्ही जातो.
अरे तुझ म्हणला चला,
आम्ही थोड्या वेळात कर बॅग घेऊन येतो मी. चला
कसलं बरं पडलंय.
बॅग घेऊन यावं लागेल.
तू तर काय नाही केलं ना?
मी हागाय बी नाही आलो, काहीच नाही केलं.
तुला कळत नाही कुठं काय करावं हा?
अरे बावड्या तू. डॉक्टर साहेब न प्रश्न पट्टी लावू का?
हा हा थांब थांब.
कोणी बघितलं नाही ना मला? इमानदार इमानदार आहे ना?
ए डुक्कर तोंड्या. अरे कोंड्या, तू कुठे गेलता? अहो डॉक्टर साहेब, बघा कोंड्या.
अरे डॉक्टर साहेब.
कोंड्या कवर लपून बसणार रे कोंड्या, तुझं रक्त मला बघायचंय कोंड्या. सुरपा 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 सुरपा.
कोंड्या.
इमानदारला सांगणार होतो सगळं खरं, इमानदारने बी डॉक्टर हाक मारली. आता कुणाला सांगणार खरं? चार दिवस झालं काय खाल्लं नाही, काय पिल्लं नाही, काय होणार माझं आता? आता कुणाला सांगू? कुणाला? मी काय होतो, काय झालं?
असं मी कवर भटकणार, असं मी कवर भटकणार.